नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन लवकरच येत आहे आणि त्यानिमित्ताने स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या दिवशी जर तुम्ही ही एक छोटीशी सेवा केली तर हजारो भक्तांनी अनुभवलेले चमत्कार तुमच्याही आयुष्यात घडू शकतात. तुमचं आयुष्य अडचणींनी भरलेलं आहे का? खूप प्रयत्न करूनही यश मिळत नाहीये, मन शांत नाही, कामं रखडली आहेत, तर या सर्वांवरती एक उपाय म्हणजे श्री स्वामी समर्थ यांच्या प्रकट दिनादिवशी आपल्याला स्वामींची एक सेवा करायची आहे. तर ही सेवा कशी करावी, कधी करावी याविषयी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. स्वामी समर्थ प्रकट दिन म्हणजे स्वामींच्या दिव्य शक्तीचा प्रकट झालेला दिवस. या दिवशी स्वामींची कृपा लवकर प्राप्त होते. या दिवशी पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने सेवा केली तर आपल्या मनोकामना लवकर पूर्ण होतात. त्याचप्रमाणे अडलेली कामे मार्गी लागतात, संकटे दूर होऊ लागतात. अक्कलकोटमध्ये या दिवशी केलेली सेवा विशेष फलदायी मानली जाते, परंतु प्रत्येकालाच हे शक्य नसतं. त्यामुळे घरच्या घरी पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने केलेली सेवासुद्धा तितकीच प्रभावी मानली जाते. त्यामुळे ही सेवा करताना आपल्याला पूर्ण श्रद्धेने ही सेवा करायची आहे. स्वामी म्हणतात, भक्त भावांचा भुकेला असतो, दिखाव्याचा नाही. त्यामुळे आपल्याला ही सेवा पूर्ण श्रद्धेने करायची आहे. तर ही सेवा आपल्याला श्री स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या दिवशी सकाळी पाच ते नऊ किंवा संध्याकाळी सात ते दहा या दरम्यान करायची आहे. तुम्हाला सकाळी वेळ असेल तर तुम्ही ही सेवा सकाळी करू शकता किंवा सकाळी वेळ नसेल तर तुम्ही संध्याकाळी सुद्धा ही सेवा करू शकता. फक्त पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने आपल्याला ही सेवा करायची आहे. तर ही सेवा करण्यासाठी आपल्याला समर्थांचा एक फोटो किंवा मूर्ती लागणार आहे, त्याचप्रमाणे एक दिवा लागणार आहे आणि त्यासाठी आपण तूप किंवा तेलाचा वापर करू शकता. अगरबत्ती, धूप, पांढरे फूल असतील तर अवश्य आपल्याला या दिवशी समर्थांना अर्पण करायचे आहेत. त्याचप्रमाणे एक वाटी पाणी लागणार आहे. तुमच्याकडे अकरा मण्यांची माळ असेल तर ती सुद्धा आपल्याला या सेवेमध्ये लागणार आहे. जर तुमच्याकडे ही माळ नसेल तरी सुद्धा चालेल. तर ही सेवा कशी करायची आहे ती अगदी सोप्या शब्दामध्ये मी तुम्हाला सांगते. स्वामी समर्थांच्या प्रकट दिनादिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळ करून झाल्यानंतर स्वच्छ कपडे घालायचे आहेत. स्वामींसमोर आपल्याला दिवा आणि अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर डोळे बंद करायचे आहेत आणि एक मिनिट शांत बसायचं आहे. या एक मिनिटामध्ये आपल्याला स्वामींची मूर्ती डोळ्यासमोर आणायची आहे आणि त्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. स्वामींना सांगायचं आहे की हे श्री स्वामी समर्थ महाराज, आज तुमच्या प्रकट दिनानिमित्त मी ही छोटी सेवा श्रद्धेने करत आहे. माझ्या आयुष्यातील सर्व अडचणी तुमच्या कृपेने दूर करा, असा आपल्याला संकल्प करायचा आहे. त्यानंतर आपल्याला मंत्रजप करायचा आहे. मंत्रामध्ये खूप शक्ती आहे आणि या दिवशी आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एकशे आठ वेळा किंवा कमीत कमी अकरा वेळा तरी जप करायचा आहे. जेवढ्या वेळा आपल्याला शक्य होईल तेवढ्या वेळा आपल्याला हा मंत्रजप करायचा आहे. प्रत्येक नामस्मरणात मनापासून स्वामींचं रूप डोळ्यासमोर आणायचं आहे. पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने आपल्याला हा मंत्रजप करायचा आहे. मंत्रजप म्हणून झाल्यानंतर आपल्याला आपण ज्या वाटीमध्ये पाणी घेतलेलं होतं तर त्यामध्ये आपल्याला हात घालून श्री स्वामी समर्थांना एक प्रार्थना करायची आहे. हे स्वामी समर्था, माझ्या मनातील दुःख, भीती, अडचणी या पाण्यात विसर्जित करत आहे. ते पाणी घराबाहेर किंवा झाडाच्या मुळाशी आपल्याला सोडायचं आहे. ही सेवा केल्याने मन हलकं होतं, नकारात्मक विचार कमी होतात, अचानक मदत मिळते, अडलेली कामं चालू होतात, स्वप्नात किंवा चिन्हातून स्वामी दर्शन देतात. चमत्कार लगेच दिसेलच असं नाही, पण योग्य वेळी नक्कीच घडतो. स्वामी उशीर करत नाहीत, ते योग्य वेळ पाहतात. तर अशा प्रकारे श्री स्वामी समर्थांच्या प्रकट दिनानिमित्त आपल्याला स्वामींची ही छोटीशी सेवा करायची आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला असेल तर लाईक करा आणि स्वामी भक्तांपर्यंत शेअर करा. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की लिहा श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमच्यावर कृपा करतील.